देशभक्तीची प्रेरणा देणाऱ्या वंदे मातरम या अमर गीताला आज 150 वर्ष पूर्ण झाली आहेत. राष्ट्रप्रेम, एकता आणि स्वाभिमानाचं प्रतीक ठरलेलं हे गीत आजही प्रत्येक भारतीयांच्या हृदयात उत्साह आणि अभिमान जागवते. याच गीताला उजाळा देण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रासह गोंदियातही सामूहिक वाचन आयोजित करण्यात आले. गोंदिया येथील इंदिरा गांधी स्टेडियममध्ये आयोजित या कार्यक्रमात जिल्हाधिकारी प्रजित नायर, उपविभागीय अधिकारी चंद्रभान खंडाईत, तहसीलदार समसेर पठाण यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध शाळांमधील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. देशभक्तीच्या जयघोषात वंदे मातरमचे सूर दुमदुमले. सन 1875 साली बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी यांच्या प्रसिद्ध आनंदमठ या कादंबरीत वंदे मातरम हे गीत लिहिले. स्वातंत्र्य लढ्यात या गीताने असंख्य स्वातंत्र्य सैनिकांना प्रेरणा दिली. ब्रिटिश राजवटीविरुद्ध जनांदोलन पेटविणारा हा जयघोष ठरला. आज या गीताला 150 वर्ष पूर्ण होत असताना संपूर्ण देशभर देशभक्तीचा उत्साह अनुभवायला मिळत आहे. गावमाझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.